नमस्कार, मी A P I Varsha, police Thane Wadwani. मित्रांनो, आज आणि उद्या आपण आपल्या गणपती बाप्पाला निरोप देणार आहोत, तर त्या दृष्टीने आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टींची खबरदारी घ्यायची आहे. डीजे मुक्त बीड या संकल्पनेतून कुठेही बीड वड वडवणी हद्दीमध्ये कुठेही डीजे वाजणार नाही. मिरवणुकीच्या वेळी जे वाहन वापरले जाईल ते अगदी सुस्थितीत असेल. मिरवणुकीच्या वेळी वाहनामध्ये लहान मुले बसणार नाहीत. बऱ्याचदा कठड्यावर लहान मुले बसून जीवितहानी होण्याची शक्यता असते. पाण्यात गणपती उतरवताना लहान मुले तिथे जाणार नाहीत आणि जी माणसं गणपती उतरवणार आहेत ती पोहता येण्यासारखी असावी, जेणेकरून तिथे जर एखादा अपघात घडा घडला तर त्यांना आपल्याला जीव वाचवता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आणि उद्या आपण बऱ्याच ठिकठिकाणी महाप्रसाद बनवतो, तर तिथे स्वच्छता आणि लहान मुलांचा वापर कमी असावा. तिथे गरम पदार्थ असतात, अशा वेळी एखाद्या लहान मुलाला त्या गरम पदार्थामुळे इजा होऊ शकते. नगर परिषद वडवणीतर्फे ज्या ठिकाणी विसर्जनाचे ठिकाण नेमून दिलेलं आहे तिथे निर्माल्य म्हणजेच पूजेचे साहित्य टाकण्यासाठी एक स्वतंत्र असे ड्रम ठेवण्यात आले आहे. आपण तिथे घाण न करता तिथेच ते ड्रम ठेवण्यात यावे आणि मिरवणुकीमध्ये कोणीही हुल्लडबाज नशा करून हुल्लडबाजी करणार नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि यातून आपण एक सर्वांना पर्यावरण स्वच्छतेचा संदेश देणार आहोत. चला तर मग आपल्या बाप्पाला शांततेत आणि सुखाने निरोप देऊयात. पुढच्या वर्षी याच दिवसात याच वेळी पुन्हा येण्यासाठी आणि हाच आनंद पुन्हा साजरा करण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.